नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त ऐतिहासिक घटनेवर बोलणार आहोत, म्हणजे जी फक्त धाडस आणि चातुर्याची गोष्ट नाहीये, तर एका साम्राज्याच्या इतिहासालाच कलाटणी देणारी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका. आपल्यासमोर आहेत काही ऐतिहासिक नोंदी, विश्वकोशातले संदर्भ आहेत, विकिपीडियावरची माहिती आणि यातून आपल्याला काय म्हणतात त्याला, महाराजांच्या आग्रा भेटीमागची कारणं समजून घ्यायची आहेत. तिथं नक्की काय काय घडलं, तो सगळा घटनाक्रम, सुटकेची योजना काय होती आणि मग त्याचे परिणाम काय झाले. चला जरा खोलवर बघूया यात.
नक्कीच. आणि ही म्हणजे फक्त एका कैदेतून सुटका नव्हती, तर त्यावेळच्या बलाढ्य मुघल सत्तेला दिलेला एक मोठा धक्का होता तो. त्यामुळे याचे बारकावे पाहणं महत्वाचं आहे खरंच.
तर मग सुरुवात करूया एकदम मूळ प्रश्नापासून. महाराज आग्र्याला गेलेच का? आपल्या स्रोतानुसार 12 मे 1666, औरंगजेबाचा 50वा वाढदिवस.
हो.
त्यासाठी बोलवलं होतं आणि पुरंदरचा तह झाला होता, त्यामुळे ते तांत्रिकदृष्ट्या बादशाचे मनसबदार होते.
बरोबर.
पण यात फक्त दरबारी रिवाज होता की काही राजकीय गणितं पण होती?
हा महत्वाचा मुद्दा आहे अगदी. मिर्झा राजे जयसिंग यांनी सुरक्षेची हमी दिली होती, हे तर अनेक स्रोत सांगतात. पण या भेटीमागे ना कदाचित मुघल दरबाराची आणि खुद्द औरंगजेबाची मानसिकता जोखण्याचा महाराजांचा स्वतःचा पण एक धोरणी विचार असू शकतो, असं काही नोंदींमधून सूचित होतं. म्हणजे तह झाला असला तरी पुढचे संबंध कसे असतील याचा अंदाज घेणं गरजेचं होतं ना.
अच्छा, म्हणजे ही भेट केवळ औपचारिक नव्हती तर. पण मग तिथे पोचल्यावर जे घडलं त्यानं तर सगळी गणितं बदलली. अपेक्षित सन्मान नाही मिळाला, उलट कमी महत्वाच्या सरदारांच्या रांगेत उभं केलं गेलं. हा अपमान किती मोठा होता?
प्रचंड प्रचंड होता तो. हा केवळ वैयक्तिक अपमान नव्हता असं मला वाटतं, तर मराठ्यांची जी वाढती सत्ता होती आणि स्वतः महाराजांची प्रतिष्ठा, त्याचा मुघल दरबारात जाहीर अपमान होता हा. ज्या सरदारांना महाराजांनी पूर्वी हरवलं होतं त्यांच्या पंक्तीत उभं करणं हे तर जयसिंघांच्या आश्वासनांच्या अगदी विरुद्ध होतं.
हो, अगदी. सिंहाला मेंढ्यांच्या कळपात बसवल्यावर तो गुरगुरणारच.
बरोबर.
पण यानंतर औरंगजेबाच्या दरबारात काय मतप्रवाह होते? म्हणजे तो इतका द्विधा मनस्थितीत का वाटतो? स्रोत काय सांगतात याबद्दल?
स्रोतांमधून हे स्पष्ट दिसतं की दरबार विभागला गेला होता. एकीकडे जाफर खान म्हणजे शाहिस्ता खानाचं जावई आणि जहाआरासारखे लोक होते.
हां.
सुरत लुटीमुळे ते महाराजांवर नाराज होते आणि त्यांना वाटत होतं की कठोर कारवाई करावी.
अच्छा.
तर दुसरीकडे जयसिंग आणि रामसिंग ते मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना तहाचं महत्त्व माहीत होतं. औरंगजेबाची द्विधा मनस्थिती कदाचित यामुळेच असावी, कारण महाराजांना कैद ठेवणं हे राजकीयदृष्ट्या धोकादायक होतं.
पण त्यांना सोडून देणं म्हणजे स्वतःच्या प्रतिष्ठेला धक्का बसल्यासारखं होतं.
बरोबर. आणि मग अनेक महिने याच अनिश्चिततेत गेले. 1000 सैनिकांचा पहारा होता म्हणे.
हो.
मग सुटकेची योजना कशी आकाराला आली? ती आजारी पडण्याचं नाटक आणि मग ती प्रसिद्ध मिठाईच्या पेटाऱ्यांची गोष्ट.
हो, ती कथा तर सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे. आजारपणाचं निमित्त केलं आणि मग मिठाई आणि फळं असलेले मोठे पेटारे दान धर्मासाठी बाहेर पाठवायला सुरुवात केली. सुरुवातीला खूप कडक तपासणी व्हायची असं म्हणतात, पण हळूहळू पहारेकरी थोडे ढिले पडले आणि याच संधीचा फायदा घेऊन महाराज आणि संभाजीराजे पेटाऱ्यांमधनं निसटले. बहुतेक स्रोत हेच सांगतात.
आणि तो दिवस 17 ऑगस्ट 1666.
हो.
हिरोजी फर्जंद महाराजांच्या जागी झोपले आणि नंतर तेही निसटले. ही योजना म्हणजे
अविश्वसनीय वाटते.
खरंय, पण यात काही वेगळे मतप्रवाह पण आहेत का? म्हणजे उदाहरणार्थ स्टीवर्ट गॉर्डनसारखे इतिहासकार काय म्हणतात?
आहेत ना, काही इतिहासकार, जसे तुम्ही म्हणालात गॉर्डन, ते या पेटाऱ्यांच्या कथेच्या व्यवहार्यतेवर प्रश्न विचारतात. म्हणजे इतक्या मोठ्या पहाऱ्यातून हे असं पेटाऱ्यातून निसटणं शक्य झालं असेल का?
अच्छा.
मोठ्या प्रमाणात लाचलुचपत दिली गेली असेल किंवा पहारेकऱ्यांच्या संगनमतानं सुटका झाली असावी.
म्हणजे दोन्ही शक्यता आहेत.
आपले स्रोत दोन्ही शक्यता पूर्णपणे नाकारत नाहीत खरं तर, पण एक गोष्ट निश्चित आहे, महाराज अत्यंत चातुर्याने आणि धाडसाने स्वतःची सुटका करून घेण्यात यशस्वी झाले, पद्धत कोणतीही असो.
बरोबर. म्हणजे कथेपेक्षाही सुटका यशस्वी झाली हे जास्त महत्वाचं.
अगदी.
मग या घटनेचे परिणाम काय झाले? म्हणजे दूरगामी परिणाम काय होते?
परिणाम खूप मोठे होते. पहिला आणि महत्वाचा म्हणजे मुघलांच्या कैदेतून असं सुटल्यामुळे महाराष्ट्राची आणि मराठ्यांची प्रतिष्ठा प्रचंड वाढली. दुसरा म्हणजे या अनुभवानंतर महाराजांनी मुघलांशी अधिक आक्रमक धोरण स्वीकारलं, जे पुढे राज्याभिषेकापर्यंत गेलं आणि स्वतंत्र सार्वभौम राज्याची स्थापना झाली. त्यामुळे हा अपमान आणि त्यानंतरची ही सुटका एका अर्थाने मराठा साम्राज्याच्या उदयाला निर्णायक ठरली असं म्हणायला हरकत नाही.
तर आग्र्याचा तो अपमान, मग ती नजरकैद आणि तिथून ती धाडसी सुटका, या सगळ्या घटनांमधून शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची आणि त्यांच्या धोरणांची एक वेगळीच बाजू आपल्यासमोर येते.
निश्चितच. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे मला वाटतं. आपल्या स्रोतांमधून ही जी घटना दिसते, जिथे एका शासकाला थेट सम्राटाच्या राजधानीत अपमानित करून कैद केलं जातं आणि तो शासक तिथून निसटतो, याचा फक्त लष्करी किंवा राजकीय परिणाम नाही झाला असेल, त्याचा मानसिक परिणाम काय झाला असेल?
हो. बरोबर.
म्हणजे प्रत्यक्ष औरंगजेबाला त्याच्याच घरात, त्याच्याच राजधानीत दिलेला हा शह होता. याचा त्याच्या पुढच्या धोरणांवर आणि महाराजांप्रती असलेल्या दृष्टिकोनावर कसा परिणाम होत राहिला असेल, यावर अजून विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. खूपच रंजक विचार आहे हा आणि याच विचारासोबत आज आपण थांबूया. आजच्या चर्चेतून या ऐतिहासिक घटनेचे अनेक पैलू.